दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गेल्या आठवडाभरापासून शहर आणि जिल्ह्यामध्ये दररोज कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं असून नागरी वसाहतीमधील अनेक घरात पावसाचं पाणी शिरलं आहे. अशातच सोलापुरातील अंत्रोळीकर नगर भाग एक दोन तीन मध्ये अनेक नागरिकांच्या घरामध्ये अगदी बेडरूम पर्यंत पावसाचं पाणी शिरलं आणि मोठं नुकसान झालं. तसंच पावसाच्या वाहत्या पाण्याबरोबर अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य दिसून आलं. याची स्वच्छता करण्यासाठी सारिकाताई सतीश सुरवसे तसंच सतीश सुरवसे यांच्या प्रयत्नातून संपूर्ण भागातील पाण्याचा निचरा होण्यासाठी आणि स्वच्छता राखण्यासाठी जेसीबी मशीन बोलावून पाणी तसंच कचऱ्याची स्वच्छता करण्यात आली. याप्रसंगी बोलताना सतीश सुरवसे म्हणाले की वाढत्या बांधकामामुळे नैसर्गिक सांडपाण्याचे मार्ग अडवले जात आहेत. याची पालिकेकडून पाहणी आणि चौकशी दरवर्षी होणं गरजेचं आहे. ती होते का नाही हे मात्र माहीत नाही. केवळ बांधकाम परवाना देऊन पालिकेचं काम संपतं का असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला. जर हे असंच चालत राहिलं तर पावसाळ्यात पाणी साठण्याची, घराघरात शिरण्याची ही समस्या आणखी बिकट होईल असंही ते म्हणाले.
खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि सध्याला लोकांच्या इथं अंतर्गत एक दोन तीन ह्या भागामध्ये खूप मोठा लोकांच्या प्रत्येकाच्या घरात अक्षरशः बेडरूम किचन पण पाणी यायला लागलं आहे. <clears throat> त्यामुळं मग आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून हे सगळे जे सी बीवर लावून सगळी साफसफाई करून घेत आहोत. तर काही लोकांचे अनधिकृत जी बांधकाम आहेत तर तीसुद्धा थोडंसं त्या महानगरपालिकेने त्या लक्ष घालायला पाहिजे. आणि नॅचरल फ्लो वॉटर जे आहे त्या नॅचरल फ्लो वॉटरवर लोकांनी जे बांधकाम केलं आहे त्याच्यावर महानगरपालिका काय कारवाई करते हेच कळत नाही. म्हणजे तुम्हाला परमिशन देताना आणि बांधकाम झाल्यानंतर महानगरपालिकाची तिथे व्हिजिट असते का ते बघण्याचं महापालिकेचं काम आहे. मला वाटतं फक्त बांधकामचे परमिशन एकदा देत असेल त्यानंतर तिथं तुमचे वापर परवाना सुद्धा व्हिजिट सुद्धा नसणार यांचे. आणि वापर परवाना झाला ज्या दिवशी म्हणजे दरवर्षी जे तुमचं सर्वे होतं बाबा ह्यानी ह्या वर्षी बांधकाम काय वापर केलं वाढ झालेलं आहे का, काय झालं आहे का, हे कुठलंही पाहणी त्याच्यावर होत नाही. त्यासाठी विशेष एक टीम महापालिकांनी ते करायला पाहिजे, जेणेकरून असं सोलापूरला आता बघतो प्रत्येकाच्या घरात जे पाणी जे चाललेलं आहे तो आपल्याला कुठं तर ब्लॉक करता येईल. आता नई जिंदगीमध्ये सुद्धा आपण बघतोय की त्या साईडला सुद्धा लोकांच्या घरात इतकं पाणी चाललंय की बस. तर महानगरपालिका तर असे संबंधित अधिकारी जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना हे काम द्यावं आणि हे बेजबाबदार अधिकारी त्यांच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. तर माझी माननीय आमदार देवेंद्र कोठे साहेब आम्हाला ह्या कामासंदर्भात जवळजवळ तीस पस्तीस लाख रुपये आम्हाला द्यायला आश्वासन दिलेलं आहे आणि कदाचित त्या पंधरा ते मंजूर होईल आणि लवकर हे काम होईल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.